नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे दुधी भोपळ्यापासून धपाटे. खूप मस्त बनतात, एकदम सॉफ्ट, वा मस्त झालेत. वेट लॉस साठीचे नाश्ता याची सिरीज चालू केलेली आहे. आपला हा उद्या आजचा सहावा भाग आहे. पाहू शकता किती मस्त सॉफ्ट झालेले आणि एकदम चव मस्त लागते. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. भरपूर टिप्स सहित स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, धपाटे मऊसूत कसे होतील. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे आपण अगोदर ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर ह्या पाच हिरवी मिरची घेतली, जिरं घेतलंय अर्धा चमचा, आठ लसणाच्या पाकळ्या आणि ओवा पण मी ह्याच्यातच घालणार आहे. तुम्हाला जर हवा असेल तर हातावर चोळून घातला तरी चालेल. एक चमचा मीठ. आता हे मिक्सर ग्राइंडरमध्ये ठेचा बनवून घेतलाय. आता हे दुधी भोपळा घेतले दोन छोटे छोटे जरा, तर ह्याचं आपल्याला वरचं साल काढून घ्यायचंय. थोडंसं घासल्यामुळं काळे पडले. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता एक खिसून घ्यायचं आपल्याला, जरा मोठ्या खिसणीने खिसायचे. पोटभरीचा नाश्ता होतो हा आणि पचायला पण हलका होतो. दुधी भोपळ्याचा एकदम पौष्टिक होतो धपाटे. भोपळा खिसून घेतलेले आहेत आता दोन्ही पण. त्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घातलंय आणि दीड कप आता ज्वारीचं पीठ घालायचंय. हे ज्वारीचं पीठ आहे.
हे असं दीड दीड कप ज्वारीचं पीठ, एक कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ वापरायचे. बेसन पोटा पिठामुळे छान चव लागते. मिक्स करून घ्यायचे. मिक्स झालेले आता त्यामध्ये चार चमचे तीळ घालायचे. तुम्हाला आवडत असेल तर कांदा जरी घातला तरी चालेल. आता बनवून घेतलेला ठेचा घालायचा आहे, पण भोपळा आपण भरपूर घातलाय त्यामुळे कांद्याची आवश्यकता नाही. हळद घालायची पाव चमचा, कोथिंबीर कोथिंबीर अजून घातली तरी चालेल, पाव चमचा लाल मिरची पावडर. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची थोडी कमी घालू शकता किंवा लाल मिरची पावडर स्किप करू शकता. तर मिक्सरचं भांडं धुवून टाकले आपण ठेचा बनवलेला. आता दुसरं पाणी घालून मळून घ्यायचे. पीठ शक्यतो पातळसर मळाय बनवून घ्यायचं, म्हणजे काय होतं आपले धपाटे जे आहेत किंवा थालीपीठ तुम्हाला जे हवं ते म्हणू शकता, तर नरम होतात. घट्ट जर पीठ केलं तर धपाटे कडक बनू शकतात, त्यामुळे पीठ असं पातळसरच बनवून घ्यायचं कधी पण. आणि हा एक कपडा घेतलाय कॉटनचा, त्याला ओलं करून घ्यायचंय. त्यावरती पाणी घालून भरपूर पाणी टाकायचे, म्हणजे धपाट आपले व्यवस्थित तव्यावरती निघते त्यासाठी. आणि थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन आपल्याला असं थापून घ्यायचे पातळ. पारंपरिक रेसिपी मध्ये एक बीळ पाडून घ्यायचं, म्हणजे छिद्र पाडायचं, त्यामधून मग तेल सर्व बाजूला पसरते. त्यासाठी थोडंसं तेल लावून घ्यायचे वरती, म्हणजे पहिलं असल्यामुळं तव्याला चिकट चिटकू नये म्हणून. तवा तापलेला आहे, त्यावरती आता तेल घालायचे आणि थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे हाताने. आपला तवा व्यवस्थित तापलेला आहे, आता धपाटे टाकून घ्यायचे. थोडंसं चिकटलंय पण ठीक आहे. त्यावरती थोडंसं तेल सोडायचं साईडनी आणि पाण्याचा शिपका देऊन परत झाकून ठेवायचं, म्हणजे त्या पाण्याच्या वाफेने आणि वरून झाकण ठेवल्याने ते व्यवस्थित वाफलून निघते.
तर तीन ते चार मिनिट मीडियम फ्लेमवरती आपल्याला त्याला भाजून घ्यायचे. जास्त फुल फ्लेमवरती नाही ठेवायचे, नाहीतर ते फक्त करपले जातं आणि व्यवस्थित भाजले जात नाही. पलटून घ्यायचे आता. मस्त कलर आलाय. तर ते तेल सोडायचे थोडं, पाण्याचा शिपका द्यायचा, म्हणजे त्या वाफेने ते व्यवस्थित असं आतमध्ये उकडल्यासारखं होतं आणि नरम पण बनते. तर दुसरं तोपर्यंत बनवून घेतलंय. मस्त झाले, पाहू शकता कलर. सकाळच्या गडबडीत हा एकदम झटपट पौष्टिक नाश्ता आणि परत पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो. वा, मस्त झाले, मस्त तयार झालं आपले एक धपाट, किंवा तुम्हाला म्हणायचं असेल तर थालीपीठ पण म्हणू शकता. आता दुसरं टाकायचे, तेल टाकले, पाणी टाकले थोडंसं, थोडंसं तेल टाकून झाकून ठेवायचे. खालची साईड भाजलेली पलटून घ्यायचे. मस्त. मी अगोदर पण धपाट्याचे व्हिडिओ भरपूर अपलोड केलेले आहेत, मेथीचे आणि दुसरे आपले कांद्याचे. पलटून घ्यायचे आता. मस्त छान खमंग भाजलेले. आणि तुम्हाला जर कडक करायचं असेल तर लो फ्लेमवरती उघडं ठेवायचे आणि शेवटला म्हणजे भाजल्यानंतर तसंच ठेवायचं, म्हणजे ते असं कडक बनते. मस्त पाहू शकता किती नरम एकदम सॉफ्ट बनलेले आहेत.
मस्त. आपण आता दह्याबरोबर किंवा सॉस बरोबर, लोणच्याबरोबर, कशाबरोबर पण, म्हणजे चटणी एखादी तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटोची चटणी बनवू शकता, पण शक्यतो धपाटे दह्याबरोबरच छान लागतात. अशा पद्धतीने तयार आहे आपले वेट लॉससाठीच्या नाश्त्यात. वा, मस्त झाले दुधी भोपळ्याचे धपाटे आणि दही, मस्तच. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.